नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बघा मी सकाळचा व्हिडिओ टाकलेला आहे. सगळीच म्हणजे सकाळची घाई असते कामांची, टिफिनवाले, नाश्ते. तर इथे मला म्हणजे घरातलेच आहेत, तीन टिफिन बनवावे लागतात आणि सकाळची खूप घाई असते. त्याच्यामध्ये नाश्ते पण असतात, चहा बनवायचा, म्हणजे सगळीच घाई गडबड असते सकाळी सकाळी. आणि माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. तर इथे बघा मी सकाळचा व्हिडिओ टाकत आहे, म्हणजे पूर्णच ऑल व्हिडिओ टाकला आहे मी. कशी कामाची घाई गडबड असते ते दाखवलं आहे, तरी पूर्ण नाही दाखवली मी, मध्ये मध्येच तुम्हाला दाखवलं आहे. एक साईडला मी सकाळी कोबीचे पराठे बनवले होते नाश्त्यासाठी आणि त्यानंतर आता भेंडीची भाजी बनवत आहे. भेंडी धुवून मस्त धुवून चिरून घेतलेली, बारीक चिरून घेतलेली आहे. हिरव्या मिरचीत बनवायची, साधी सिंपल आहे. सकाळच्या घाईमध्ये कसं साध्या सिंपल भाज्याच बऱ्या वाटतात, कुठं वाटपाच्या वगैरे करत बसणार. एक साईडला मी कांदा चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे, पीठ सकाळी मळून घेतलेलं आहे, दूध पण तापून ठेवलेलं आहे, कारण कसं चहा पण दोन टोपं दूध पण तापून ठेवलेलं आहे. चहा कॉप कोणाचं कॉफी असतं, चहा असतं, तर ते पण दूध भरपूर लागतं. आता मी ते भेंडी बनवून घेत आहे. आज भेंडीची भाजी बनवत आहे टिफिनसाठी. छान लागते, झटपट होते. आपल्या साक म्हणजे सकाळच्या घाई गडबडीत ठीक आहे ही भाजी. नंतर परत दुपारचं जेवण असतं. आता इथे बघा मी तेल टाकून घेतलेलं आहे, म्हणजे रेसिपी दाखवते, झटपट होते आणि छान एकदम टेस्टी लागते मैत्रिणी ही भेंडीची अशी भाजी. याच्यामध्ये तुम्ही धनाजिरा पावडर टाकू शकता किंवा लाल मसाल्यात पण चांगली लागते, आपला जो घरगुती गरम मसाला बनवलेला असतो त्याच्यामध्ये, किंवा त्याच्यामध्ये थोडा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तर इथे तेल तापलेलं आहे, मी जिरं टाकून घेते. जिरं ब्राऊन होऊन द्यायचं थोडं. आणि आता ओले कांदे आलेले आहेत आहे ना मैत्रिणी बाजारामध्ये, तर त्याच्यामुळे कांदा परतायला पण वेळ लागतो. तर कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची कांदा ते एकत्रच टाकून दिलेले आहेत. आणि भेंडी एक साईडला धुवून रात्री चिरून ठेवलेली भेंडी. एवढं सकाळी कुठे धुत बसणार, चिरत बसणार, पुसायची असते ती. मग काही भाज्या साफ करायच्या असतात त्या आम्ही रात्रीच साफ करून ठेवतो. मग सकाळी कसं होतं, आपलं पीठ मळलं, भाजी काढली की पटकन आपल्याला कांदा टोमॅटो काय चिरायचं असेल ते पटकन आपण भाजी आपली भाजी रेडी होते टिफिनसाठी. फक्त पीठ सकाळी लवकर मळतो, कारण कसं रात्री पीठ मळून ठेवलं ना की चपात्या काळ्या होतात फ्रीजमध्ये पिठाने आणि वेगळा कलर होतो चपात्यांचा, त्याच्यामुळे पीठ अगोदर मी कधीच मळून ठेवत नाही, सकाळी मळते. आता कांदा मिरची जिरं परतून झालेलं आहे. आता त्या मी त्यामध्ये मी थोडीशी हळद टाकून घेते.
तर हळद टाकून घेते. तर एक साईडला मला चहा पण ठेवायचा आहे, चहा सॉरी कॉफी ठेवायची आहे. कॉफीमध्ये थोडं पाणी, म्हणजे अर्धं पाणी असतं ना अर्धं दूध. तर एक साईडला मी ते गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत माझा कांदा परतून झालेला आहे मस्त. त्याच्यामध्ये आता फुल गॅसवर ही मैत्रिणी ही भेंडी ना फुल गॅसवर परतवायची दोन ते तीन मिनटासाठी, लगेच शिजल्या जाते. कमी गॅसवर तुम्ही भेंडी परतवली ना तर तुमची भेंडी चिकट होणार आणि चिकट होऊ नये म्हणून तुम्ही याच्यावरती लिंबू पण पिळू शकता, पण मी लिंबू नाही पिळला आहे कारण सर्द्यांना सगळ्यांनाच खूप सर्दी खोकला आहे. तर आता मी कॉफी बनवून घेते. कॉफीमध्ये तीन पाऊच मी कॉफी टाकलेली आहे, एक च एक चमचा साखर. आता दूध गरम झालेलं आहे, दूध ओतून घेते, कॉफी बनवून घेते मिक्स करून. तोपर्यंत एक साईडला माझी भाजी पण शिजते फुल गॅसवर. ही भेंडीची भाजी ना मी भेंडी बनवताना ना मैत्रिणी अशी जर भेंडी तुम्ही साधी सिंपल बनवली ना तर फुल गॅसवर भाजायची. कमी गॅसवर जर भाजली ना तर तुमची भेंडी चिकट होणार, म्हणजे तिला टेस्ट नाही येणार बरोबर. आणि फुल गॅसवर परततो ना आपण तिचा कलर पण तसाच राहतो. बघा आता मी बनवली ना हिरवीगार भेंडी ना तसाच एकदम मस्त अशा कोवळ्या भेंड्या होत्या. कलर पण तिचा तसाच राहतो, म्हणजे कलर बदलत नाही. आपण कमी गॅसवर ब परतवली ना भेंडी तर कलर नाही होत, म्हणजे वेगळा कलर होतो. आणि भेंडीमध्ये थोडासा हळदीचा वापर करायचा, मस्त कलर येतो भेंडीच्या भाजीला. आता एक साईडला मी कोणाकोणाच्या आंघोळ्या झाल्या त्यांना चहा देते, चहा ठेवून घेते एक साईडला. अजून चपात्या करायच्या आहेत, ज्यांची नाश्ते राहिले त्यांच्यासाठी कोबीचे पराठे बनवत आहे. कालचं पीठ उरलेलं होतं थोडं, कसं सकाळी ते नाश्त्याच्या नाश्त्यासाठी ठीक असतं, कारण कसं मग एक बनवलं ना सॉसबरोबर चटणी तर आपल्या असतातच फ्रीजमध्ये. मग भाजी चपाती आपल्या टिफिनसाठी होते. आता मी चहा ओतून घेते आणि चपात्यांना सुरुवात करते. पोळपाट लाटणं मी सकाळी पराठे टिफिनसाठी बनवलेलं ना मुलीसाठी, त्याच्यामुळे पोळपाट लाटणं मी तसंच ठेवलेलं आहे. आता चपात्या झाल्यानंतर धुवेल, परत परत सकाळी कुठे धुत बसणार, रात्री धुवून ठेवते मी पोळपाट लाटणं, तवा पण रात्रीच घासून ठेवते, मग तेवढेच आपले सकाळची घाई गडबड होत नाही. तर इथे बघा अगदी दोन ते तीन मिनटामध्ये आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. आता तवा ठेवून मी चपात्यांना सुरुवात करते. तिकडे चहा झालेला आहे, चहा पण ओतून देते. खूप घाई असते मैत्रिणी सकाळी पण, तरी मी पूर्ण व्हिडिओ नाही टाकलेला. आता तवा तापलेला आहे, मी टिफिनसाठी चपात्या नाश्त्यासाठी कोणाला चपाती पाहिजे असेल तर करून घेते.
मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कोणते बघायला आवडतील नक्की मला कॉमेंट करून सांगा. कोणत्या रेसिपीज आवडतील. मी ज्या म्हणजे आपल्या जेवणासाठी, नाश्त्यासाठी, टिफिनसाठी ज्या रेसिपी बनवते त्याच मी म्हणजे यूट्यूबला टाकते, दुसऱ्या नाही टाकत. आणि कसं आपलं बनवून होतंच वेगवेगळ्या प्रकारचे. आता भाज्या आल्या आहेत, आपले पराठे होतात, म्हणजे सीझन वाईज आले. आता फ्लावर वाटाणा येईल तर पुलाव होतो आपला. म्हणजे असं सण सण जसे असतात तशा आपल्या रेसिपी या बनल्याच जातात. आता एक साईडला मी चपात्या करून घेते, टिफिनसाठी बनवायच्या आहेत, नाश्त्यासाठी बनवायच्या आहेत. तर मैत्रिणी, चपात्या म्हणजे कोणाकोणाच्या कशा कडक होतात, फुगत नाहीत आणि छान पदर येत नाही, तर त्याच्यासाठी मी टिप्स सांगते तुम्हाला. मैत्रिणी, पीठ मळताना ना पहिलं कडक पीठ मळायचं, नंतर पाणी टाकून टाकून हे पण एकदम चेंदून चेंदून म्हणजे खूप असं हे करून रगडून रगडून पीठ मळायचं. खूप छान चपात्या येतात. आणि चपात्या लाटताना ना मैत्रिणींनो पूर्ण अशी चपाती लाटून घ्यायची, त्यानंतर त्याला तेल लावायचं आणि सुकं पीठ टाकायचं त्याच्यामध्ये, आणि न परत फोल्ड मारायचं, तेल लावायचं, परत सुकं पीठ टाकायचं आणि फोल्ड मारून गोल नाही करायचं, असाच उंडा लाटायचा, बरोबर होते नंतर ती गोल आपली चपाती. तर याने काय होतं, आपल्या जी चपाती आपण बनवतो ना तिला भरपूर लेयर्स येतात आणि चपाती एकदम मऊ आणि खूप छान चपाती होते मैत्रिणींनो. क कसं आपण बोलतो सगळे चपात्या बनवतात, पण सगळ्यांच्या चपात्या मऊ, भरपूर लेयर्सवाल्या, पूर्ण दिवसभर मऊ अशा राहत नाहीत. त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे आपल्या तुमच्या चपात्या जर चांगल्या पाहिजे असेल तर त्याला पीठ हे चांगलं मळलं गेलं पाहिजे. तर इथे बघा माझ्या चपात्या किती मस्त अशा एकदम टम्म फुगतात आणि पूर्ण दिवस नरम राहतात. तुम्हाला चपातींचा व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मला कॉमेंट करून सांगा. मी चपात्यांचा पण व्हिडिओ पहिले एक दोन व्हिडिओ मी टाकलेले आहेत पहिले, तुम्ही चॅनलवर जाऊन माझ्या बघू शकता. ते पण व्हिडिओ टाकलेला आहे मी चपातीचा, भाकऱ्यांचा तो पण टाकलेला आहे. आता एक साईडला पाणी गरम, गिझर गिझरचं पण पाणी चालू क म्हणजे असं थंड आहे ना, आता पाणी खूप थंड येतं, त्याच्यामुळे पाणी पाणी ठेवून घेते मी. पाणी पण गरम करून घेते, चपात्या बनवून घेते. तर मैत्रिणींनो, हा माझा सकाळचा घाई गडबडीचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की मला एक कॉमेंट करून सांगा.